ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
The best coaching teachers award ऊर्वेश सोमय्यायांना प्रदान करण्यात आला. तोतलेज कॉमर्स अकॅडमी, नवीन पंडित कॉलनी, नाशिक या CA समीर तोतले आणि उर्वेश सोमय्या अकॅडमीचे संचालक आहेत. त्यांच्या विद्यार्थ्यांनी देखील घवघवीत यश मिळवलंय. यावेळी त्यांच्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. तोतलेज कॉमर्स अकॅडमी, नवीन पंडित कॉलनी, नाशिक या अकॅडमीच्या संचालक CA समीर तोतले आणि संचालक उर्वेश सोमय्या सर हे तोतलेज कॉमर्स अकॅडमी गेल्या अनेक वर्षांपासून तोतलेज कॉमर्स अकॅडमीच्या माध्यमातून नाशिक शहर आणि जिल्ह्यामधील विद्यार्थ्यांसाठी करिअर अकॅडमी चालवत आहेत. तोतलेज कॉमर्स अकॅडमीचे अनेक विद्यार्थी यशस्वी आणि गुणवंत होऊन यश प्राप्त करून आज मोठ्या हुद्द्यावर काम करतायत. तोतलेज कॉमर्स अकॅडमी नाशिक शहर आणि जिल्ह्यातील उत्कृष्ट अकॅडमी म्हणून ओळखली जाते आणि त्याचे सर्व श्रेय CA समीर तोतले, उर्वेश सोमय्या सर यांना जाते. यावेळी तोतलेज कॉमर्स अकॅडमी, नवीन पंडित कॉलनी, नाशिक या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी CA समीर तोतले, उर्वेश तोतले यांना शुभेच्छा देत त्यांचं कौतुक केलं. तसेच नाशिक कोचिंग क्लासेस संघटनेच्या वतीनं पुरस्कार देऊन त्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर समोर असलेले आणि माझ्यासोबत असलेले सगळे गुरु यांना वंदून व्यासपीठाला आणि व्यासपीठासमोरील सगळे मान्यवर आणि माझे मित्र, सरांनी जसं सांगितलं ना की मेहनत खूप गरजेची आहे, तर त्यालाच थोडंसं पकडून मी पुढे बोलतो. 5 वर्ष मेहनत करा, 50 वर्ष आराम आहे. 5 वर्ष आराम करा, मग 50 वर्ष गाढव मेहनत आहे. तर इतकं सोपं सिलेक्शन तुम्हाला सरांनी करायला लावलं आहे की पुढचे 5 वर्ष आपण मेहनत करायची, पुढचे 5 वर्ष आपण आराम करायचा. पहिला.
दुसरा जो मुद्दा मला आज थोडासा तुमच्यासोबत बोलायचा होता करिअर सिलेक्शनबद्दल. तर करिअर सिलेक्शन करताना तीनच गोष्टी फक्त लक्षात ठेवा, कारण की बरेचसे जण दहावीतले आहेत, त्यांनी तीन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिले, करिअर करताना आपल्याला त्यातनं मिळणारा आनंद, आनंद मिळत नसेल, कितीही पैसा असेल तर त्या करिअरला महत्त्व नाही. आम्ही सगळे शिक्षक बाय चॉईस आहे, आम्हाला या प्रोफेशनमध्ये आनंद आहे म्हणून आम्ही इथे आहोत, असं नाही की दुसरे ऑप्शन्स नाही आहेत. तर मिळणारा आनंद, दुसरा त्यातनं मिळणारा पैसा, कारण की पैसा खूप महत्त्वाचा आहे. किती जरी म्हटलं पैसा महत्त्वाचा नाही, पैसा तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि तिसरा त्यातनं मिळणारं नाव. या तीन गोष्टी जर तुम्हाला काय म्हणता ना तराजूत वेट करून वजन करून तुम्हाला बघता आलं की या तिन्ही गोष्टी तुम्हाला मिळत आहे, असं करिअर निवडा आणि अशा करिअरला जीवापाड मेहनत करा आणि मग तिथे नक्की पोहोचाल. खूप अवघड नाही आहे. तर सरांनी जसं सांगितलं प्रत्येक कॉलेजला पहिले 5 विद्यार्थी कसे आणायचे, त्यात फक्त एक ॲडिशन करतो. सर, नाशिकमध्ये गेल्या 20 वर्षापासून मी शिकवतोय, 650 चार्टर्ड्स आपल्या क्लासमधनं झालेले आहेत. नाशिकमध्ये त्यात 1000 झाले, त्यातले 650 आपले. तर हे सगळं या दिग्गजांच्या आशीर्वादामुळे आहे. अँड मी यांच्यासोबत इथे बसू शकलो हे माझ्यासाठी मोठं अहोभाग्य आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना या तुम्हाला मिळालेल्या रिझल्टसाठी माझ्याकडनं खूप खूप बेस्ट विशेस.
यावेळी अध्यक्ष जयंत मुळे, उपाध्यक्ष विवेक भोर, अशोक देशपांडे यांनी केले. अण्णासाहेब नरुटे, रवींद्र पाटील, मुकुंद रनाळकर, पवन जोशी, विद्या राकडे, प्रतिभा देवरे, रोहिणी भामरे, माधवी चिंतामणी, आरती खाबिया जैन, वाल्मिक सानप, सचिन जाधव, दीपक गुप्ता, गणेश कोतकर, सुनील आहेर, उमादेवी, जितेंद्र विश्वकर्मा, यशवंत भामरे, विक्रमराजे गोसावी, लोकेश पारख, सुनील सोळंकी, किशोर सपकाळे, योगेश बाहेती आदी पदाधिकारी उपस्थित होते.